महानगरपालिकेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. नांदेड जिल्ह्यात नांदेड वाघाळा महानगरपालिकेमध्ये वंचित बहुजन आघाडी पूर्ण ताकदीनं मैदानात उतरणार आहे आणि वंचित बहुजन आघाडीनं धोरण म्हणून पक्षाच्या कार्यकर्त्यांना आणि नवतरुणांना संधी देण्याचं धोरण आखलेलं आहे. त्यामुळं नांदेडमधल्या वंचित बहुजन आघाडीचे सर्व उमेदवार प्राधान्यक्रमानं वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी कार्यकर्ते राहतील आणि सगळे 50च्या खालचे राहतील अशी तयारी या पद्धतीनं वंचित बहुजन आघाडी करत आहे.
स्वबळावर लढणार का युती करणार?
वंचित बहुजन आघाडीनं आपण बघितलं की उत्तर आणि दक्षिणमध्ये आम्हाला तुम्ही पाहिलं की 60-65 जवळपास मध्ये मला भेटलेला आहे. त्यामुळं नांदेडमध्ये आमची ताकद स्वबळावर लढण्याची आहे. परंतु गेल्या आधीच्या चुकांवरून धडा घेऊन जर सेक्युलर वोट बँक वाचवायची असेल आणि त्यांच्यामधले अशोक चव्हाणाचे समर्थक जर बाजूला पडले असतील तर मग समविचारी पक्षासोबत आघाडी करण्यासाठी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आणि राज्य कमिटीनं जाहीर केल्याप्रमाणे आम्ही भाजप सोडून इतर पक्षांसोबत आघाडीला तयार आहोत.
आता म्हणलं होतं की काँग्रेस तुम्ही आघाडी युतीसाठी हे केली, प्रस्ताव पाठवलेले आहे. मागच्या नगर परिषदेमध्ये तुम्ही युतीत होता ऐन वेळी.
नगर परिषदेच्या निवडणुकीच्या वेळेला ज्या चुका काँग्रेसकडून झालेल्या होत्या आणि काँग्रेसमध्ये आपण पाहिलं की आत्ताच महापौर उपमहापौर पदाचे 3 लोक कालच काँग्रेस सोडून गेले. म्हणजे आतापर्यंत ते काँग्रेसमध्ये होते तर काँग्रेसचे होते का? ते अशोक चव्हाणाचे रिमोटवर चालणारे होते. असे अनेक प्यादे काँग्रेसमध्ये अशोक चव्हाणाचे रिमोटवर चालणारे होते आहेत, ते त्यांनी बाहेर काढल्याशिवाय काँग्रेससोबत आघाडी करून ती टिकेल याची गॅरंटी नाही. आघाडी केली होती, औदार्य दाखवलं होतं आदरणीय साहेबाच्या आणि राज्य कमिटीच्या आदेशानं आम्ही केली होती, पण त्यांनी 35 जागेवरही आम्हाला आमच्या उमेदवारात सोडल्या नाहीत. याचा अर्थ असा आहे की मग काँग्रेसमध्ये निर्णय घेण्याचं काम काँग्रेसचे लोक करतात की काँग्रेसमध्ये लपलेले अशोक चव्हाणचे लोक करतात, हे काँग्रेसनं शोधलं पाहिजे. आणि ती युती का तुटली याचं उत्तर आणि खुलासा काँग्रेसनं देऊन पुढं ती चुका होणार नसतील तर काँग्रेसच्या प्रस्तावावर नक्कीच आम्ही सकारात्मक राज्य कमिटीवर पाठवू.
कोण आहेत, कोण आहेत प्यादे, कोण आहेत?
जे पक्ष सोडले, आता काल 2 महापौर आणि उपमहापौर पदाचे माणसं होते, आता आम्ही कालपर्यंत नाव घेतलं असतं तर तुम्ही म्हणले असे आरोप लावले, पण आज पुरावा भेटला ना ते पक्ष सोडले म्हणून. आता जे उरलेले प्यादे आहेत ते काँग्रेसनं शोधावे आणि काँग्रेसला मदत लागली आणि खासदार बंडू चव्हाण, रवींद्र चव्हाण यांनी जर आम्हाला विनंती केली तर आम्ही काँग्रेसमध्ये अशोक चव्हाणचे जे छुपे समर्थक आहेत त्यांची यादी, नाव, पत्ता, मोबाईल नंबर सहित आम्ही देऊ काँग्रेसला.
वंचित बहुजन आघाडी एक दिनाने या निवडणुकीला समोर जाणार आहेत का की घटतट पडलेले आहेत?
बघा, प्रत्येक कुटुंबामध्ये चॉईस वेगळी राहते. भात करायचं की पोळी करायची की चपाती करायची की भाकर करायची याच्यामध्ये मतमतांतर राहतात, पण शेवटी आई निर्णय घेते ते कुटुंब प्रमुख म्हणून, तर ते जे शिजतं ते सगळ्यांना खावं लागते. आमच्या कुटुंबाचे प्रमुख आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आहेत आणि राज्य कमिटी आणि बाळासाहेब जे निर्णय घेतात ते आमच्या कुटुंब प्रमुखाचे निर्णय आमच्यासाठी अंतिम राहतात.
निवडणुकीची घोषणा झालेली आहे. अद्याप उत्तर आणि दक्षिणची समिती गठीत झालेली नाही. कोणाच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढणार?
नाही, आम्हीच बरखास्त केली ना परवा. आम्ही आत्ता बरखास्त केली नवीन गठीत करायची म्हणून एका आठवड्याच्या आत नवीन कमिटी येते.
ओके.